नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद 17 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, लाल देवळाजवळ, पुणे या ठिकाणाहून एक जाहिरात, एक नोटिफिकेशन जे आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही कशासाठी असते, जे B.Ed D.Ed करतात अशा सर्व विद्यार्थ्यांना ही माहिती आहे. आणि आजची ही एक नवीन बातमी, एक आनंदाची बातमी जी आपल्यासाठी 31 तारखेला खरं तर रिलीज झालेली आहे. यामध्ये जे सांगितलेलं आहे की TIT अर्थात शिक्षक अभियोग्यता परीक्षा कधी होणार आहे त्या संदर्भातलं नियोजन आणि त्या संदर्भातली सर्व माहिती यामध्ये देण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, या नोटिफिकेशनचा अर्थ जो आहे तो पाहण्या अगोदर एक विनंती आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि यासारख्या नवीन अपडेट मिळवण्यासाठी नक्कीच खालील बेल आयकॉन जो आहे तो सुद्धा ऑन ठेवणं आवश्यक आहे. विद्यार्थी मित्रांनो, 31/1/2023 रोजी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये पवित्र या संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक भरतीकरिता शिक्षक अभियोग्यता परीक्षा जी आहे आणि बुद्धिमापन 2 चाचणी जी आहे 2022 या परीक्षेच्या ऑनलाईन पद्धतीने आयोजन करण्यात येणार असून त्यासाठी ऑनलाईन प्रणालीद्वारे अर्ज मागवण्यात आलेले आहे. या संदर्भातली ही माहिती आहे. आता यामध्ये अर्ज जे आहे ते कशा पद्धतीने आपल्याला भरायचे आहेत त्या संदर्भातला तपशील आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी TIT ची वाट पाहत होते आणि ज्या विद्यार्थ्यांनी TET आणि CTET हे दोन क्वालिफिकेशन पूर्ण केलेले आहे आणि यानंतर पवित्र पोर्टलमध्ये जाण्यासाठी खरं तर यांची ही सर्व धडपड आणि यांची मेहनत जी आहे ती आज रोजी खरं तर या 31/1/2023च्या नोटिफिकेशननी खरा अर्थ या ठिकाणी प्राप्त होणार आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्यासाठी वेब लिंक जी आहे ती वेब लिंक या ठिकाणी दिलेली आहे. ती व्यवस्थित तुम्ही पॉज करूनही पाहू शकता. IBPS ज्या माध्यमातून हे होणार आहे तीच या ठिकाणी वेबसाईट जी आहे ती दिलेली आहे. ऑनलाईन सादर करावयाचा कालावधी जो आहे तो 31/1/2023. याचा अर्थ असा आहे की आज उद्यापासून म्हणजे 31 तारखेपासून तर ही जी सुरू होणार आहे तर ते 8/2/2023 पर्यंत ह्या सगळ्या ज्या आहेत नोटिफिकेशन चालू राहणार आहे. आता ऑनलाईन पद्धतीने विविध परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक जो आहे समजा 8/2/2023 रोजी 8 तारखेपर्यंत ही सगळे फॉर्म जे आहे ते भरले जाणार आहे, म्हणजे जवळजवळ 9 दिवस याच्यासाठी देण्यात आलेले आहे. आणि 8/2/2023 म्हणजे 23:49 वाजेपर्यंत म्हणजे रात्रीचे 11 वाजून 49 मिनिटापर्यंत 59 मिनिटापर्यंत तुम्ही जे शुल्क जे आहे त्या संदर्भातलं शुल्कसुद्धा भरू शकता. आता यानंतर परीक्षेसाठीचं प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी जो आहे ते 15/2/2023 पासून त्या ठिकाणी होणार आहे. आणि ऑनलाईन परीक्षा जी आहे तिचं त्या ठिकाणी जी दिलेली आहे ती 22/2/2023 तर 3/3/2023 पर्यंत जे आहे त्या सर्व केंद्रांवर या ठिकाणी परीक्षा होणार आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे की उमेदवारांची संख्या किती आहे, त्यानंतर कॉलेजेस किंवा संगणक उपलब्ध संख्या किती आहे, शाळा किती उपलब्ध आहेत आणि संख्या किती आहे, त्यानुसार ह्या सगळ्या परीक्षा ज्या आहेत त्या होणार आहे. याचा सरळ साधा अर्थ या ठिकाणी निघत असतो.
विद्यार्थी मित्रांनो, जे विधान परिषदमध्ये जे सुतोवाच करण्यात आलेले आहेत की मार्चपर्यंत आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांना ऑर्डर देऊ किंवा इतक्या इतक्या संख्येने आम्ही सगळे शिक्षक भरती भरू, या संदर्भातली ही जाहिरात नक्कीच त्या दिशेने एक पाऊल आहे असं आपण त्या ठिकाणी म्हणू शकतो. आता उपलब्ध संख्या जी आहे ती उपलब्ध संख्या त्यांनी दिलेली आहे, सांगितलेली आहे की ज्या काही रिक्त जागा आहे किंवा विषय, प्रवर्ग, माध्यम, बिंदू नामावली, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या टेक्निकल आहेत. विशेष करून जेव्हा एखादी जागा निघते तेव्हा त्या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येत असतात आणि त्यानुसारच पवित्र पोर्टलमध्ये ह्या सगळ्या ज्या जागा आहेत त्या रिक्रुटमेंटच्या त्या दिल्या जाणार आहेत आणि वेळोवेळी त्या संगणकीय म्हणजे त्याच पवित्र पोर्टलमध्ये त्यात पब्लिश केल्या जाणार आहे. दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे की यामध्ये परीक्षेचे माध्यम व अभ्यासक्रम जो दिलेला आहे तो सुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. परीक्षेचे माध्यम जे आहे ते माध्यम मराठी, इंग्रजी, उर्दू असे असेल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. भाषिक क्षमता व भाषिक क्षमता इंग्रजी यावरील प्रश्न वगळता इतर सर्व प्रश्न द्विभाषिक असतील. यामुळे विद्यार्थ्यांनी, प्रशिक्षणार्थींनी इंग्रजी, मराठी अथवा इंग्रजी डॅश उर्दू यापैकी एक माध्यम ऑनलाईन अर्ज भरतेवेळी निवडणे आवश्यक आहे असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता जे प्रश्न क्षमतेच्या इंग्रजीच्या क्षमतेचे असतील त्याचं ट्रान्सलेशन करून तो काही होणार नाही, त्यामुळे ते इंग्रजीमध्ये असतील, उर्दूचे उर्दूमध्ये असतील, मराठीचे मराठीमध्ये असतील, पुन्हा त्या विषयाचे ट्रान्सलेशन या ठिकाणी होणं शक्य नाही असं त्या ठिकाणी अर्थ या ठिकाणी दिलेला आहे. आता अभ्यासक्रम कसा असेल ज्यावर आपण नेहमी चर्चा करत असतो तो अभ्यासक्रमाच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी महत्त्वाचा आहे की अभ्यासक्रम सदर परीक्षा ही 200 गुणाची त्या ठिकाणी राहणार आहे. आता अभियोग्यता म्हणजे एक प्रकारे ॲप्टिट्यूड तुमची चेक केलं जाणार आहे, त्याचे 60% प्रमाण त्या ठिकाणी असणार आहे. जे प्रत्येक एक मार्कांचा जर आपण विचार केला तर 2 मार्क असणार आहे आणि 60चे जर आपण विचार केला तर 120 मार्कांची जे काही 120 गुण असणार आहे आणि 120 मार्क्स त्याला असणार आहे. बुद्धिमत्तेच्या संदर्भात सुद्धा सेम आहे की 40% म्हणजे 60% प्रश्न अभियोग्यतेचे आणि बुद्धिमत्तेचे 40% असे मिळून 100% हे जे प्रश्न असणार आहे. मात्र प्रत्येक प्रश्नाला 2 मार्काचा अर्थ 40ला 80 आणि ही ते 80 दिलेले आहे आणि एकूण जर आपण विचार केला तर ही 200 गुणांची परीक्षा जी आहे ती या ठिकाणी कंडक्ट होणार आहे. यामध्ये दुसरा भागाचा जर आपण विचार केला तर अभियोग्यता या घटकांतर्गत गणितीय क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता, आता हे सगळं सिलेबसनुसार जे आहे विद्यार्थी मित्रांनो देण्यात येणार आहे. याच्यामध्ये अवकाशीय क्षमता ज्या आहे त्यासुद्धा महत्त्वाचा भाग आहे, कारण हा सगळा B.Ed D.Ed संबंधित आहे. कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी संदर्भात प्रश्न असणार आहे. जे अनेक आपण ज्या TET किंवा CTETचे एक्झाम आपण ज्या पद्धतीने देत असतो त्यावरच आधारित ह्या परीक्षा आहेत असं म्हणणं जरा थोडंसं संयुक्तिक त्या ठिकाणी राहू शकतो. बुद्धिमत्ता जे आहे, बुद्धिमत्ता या घटकांतर्गत आकलन, वर्गीकरण, क्रम, समसंबंध, श्रेणी, तर्क व अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा ह्या सगळ्यांचा विचार या परीक्षेमध्ये केला जाणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, या संदर्भातली PDF जी आहे किंवा PDFची लिंक जी आहे ती मी खरं तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, जेणेकरून तुम्हाला डिटेल्समध्ये याचं वाचन जे आहे ते करता या ठिकाणी येऊ शकतं. आता यामध्ये काय दिलेलं आहे, जर आपण विचार जर केला तर पदसंख्या व आरक्षणासंदर्भातल्या तरतुदी या ठिकाणी दिलेल्या आहे की नियुक्तीच्या संदर्भात रिक्त पदाचा जो आहे ते समांतर आरक्षण कसं राहील, महिला, माजी वर्ग, अंशकालीन, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, प्रावीण्य प्राप्त खेळाडू यांच्या संदर्भातलं काय राहील, त्यानंतर महिलांच्या संदर्भातलं आरक्षण या ठिकाणी काय राहू शकतं, या सगळ्या गोष्टी यामध्ये मुद्दामून देण्यात आलेल्या आहे. शिवाय जात किंवा जमात संदर्भात जे काही आरक्षणासंदर्भात पात्रता जी असेल आणि त्याकडे जर प्रमाणपत्र असेल तर त्याच्या दाव्यासंदर्भातले काही विद्यार्थी जे आहेत ते पात्र असेल असं सुद्धा या ठिकाणी म्हटलेलं आहे. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, समांतर आरक्षणाच्या संदर्भात अनेक या ठिकाणी तरतुदी दिलेल्या आहेत किंवा शासनाने वेळोवेळी जे काही या ठिकाणी निर्णय घेतलेले आहेत तर त्या निर्णयानुसार ही कारवाई होईल असं सुद्धा या ठिकाणी सांगितलेलं आहे. आता इथे प्रश्न पडतो की EWSसाठी मग आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी उमेदवारांसाठी शासन निर्णय जो असेल तर त्याच्यानुसार त्यांनी 31 मे 2021 अन्वये विहित करण्यात आलेले प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीच्या वेळी सादर करणं आवश्यक आहे. याचा अर्थ आर्थिकदृष्ट्या मागास विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यामध्ये सर्व्हिसचं आरक्षण या ठिकाणी दिलं जाणार आहे असा त्याचा अर्थ त्या ठिकाणी होतो. आरक्षणाचा लाभ हा केवळ महाराष्ट्राचे सर्वसाधारण रहिवासी असणाऱ्या उमेदवारांनी अनुज्ञेय राहील. सर्वसाधारण रहिवासी या शब्दाला भारतीय लोकप्रतिनिधित्व कायदा 2050च्या कलमाचे हे या संदर्भातला जो अर्थ या ठिकाणी निघतो तो या ठिकाणी दिलेला आहे. मात्र हा अर्थ या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे की महाराष्ट्राचे जे रहिवासी असतील त्यामुळे महाराष्ट्रातल्या रहिवाशांसाठीच किंवा विद्यार्थ्यांसाठीच ह्या सगळ्या ज्या बाबी आहेत त्या त्या ठिकाणी लागू होऊ शकतात. हा त्याचा सरळ साधा या ठिकाणी अर्थ आहे. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, 6 पेजेस आहे, त्यामुळे 6 पेजेसच्या पुढे जाण्या अगोदर आपण काही ठळक बाबी यामध्ये पाहूया. पुढची जी माहिती दिलेली आहे ती पुन्हा आरक्षण, सामाजिक आणि समांतरच्या संदर्भात दिलेली आहे. यामध्ये सगळ्यात एक महत्त्वाचं आहे की दिव्यांग आरक्षणाच्या संदर्भात यामध्ये माहिती दिलेली आहे. त्यानंतर अनाथ आरक्षणाच्या संदर्भात या ठिकाणी माहिती दिलेली आहे. माजी सैनिक आरक्षण या ठिकाणी त्याच्या संदर्भात माहिती दिलेली आहे. सर्व डिटेल्स वाचणं त्या ठिकाणी यासाठीच आवश्यक आहे. प्रकल्पग्रस्त आरक्षण या ठिकाणी महत्त्वाचं आहे. भूकंपग्रस्त आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे किंवा पदवीधर अंशकालीन कर्मचारी जे आहेत ते वेगवेगळ्या कार्यालयामध्ये काम करतात त्यांच्यासाठी सुद्धा आरक्षण जे आहे ते या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. विशेष म्हणजे उमेदवाराची पात्रता जी आहे ती पात्रता या ठिकाणी दिलेली आहे की भारतीय नागरिकतेने असणं गरजेचं आहे. वयोमर्यादाबाबत शासनाने वेळोवेळी जे काही नियम दिलेले असेल हे तुम्हाला पवित्र पोर्टलमध्ये पाहता येऊ शकतं. शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता जी आहे त्यानुसार त्या ठिकाणी दिलेली आहे आणि प्रस्तुत जाहिरातीनुसार अंतिम दिनांकाच्या संबंधित शैक्षणिक व व्यावसायिक अनुषंगिक अर्हता धारण करणे महत्त्वाचे आहे अशी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. निवड प्रक्रिया कशी राहणार आहे त्या संदर्भातली सुद्धा माहिती या ठिकाणी दिलेली आहे. हा सगळा डिटेल्समध्ये वाचण्याचा प्रयोजन आपण करणं आवश्यक आहे. यासाठी मी PDFची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धतसुद्धा या ठिकाणी मेन्शन केलेली आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पासपोर्ट साईज फोटो, त्याचा आकारमान, GPS हे सगळ्या तुमच्या पेन ड्राईव्हमध्ये तुम्ही घेणं आवश्यक आहे. तुमची स्वाक्षरी असेल, डाव्या हाताच्या अंगठ्याचे निशाणा जो आहे, निशाणी जी आहे ती या ठिकाणी करणं आवश्यक आहे. याचा अर्थ असा आहे विद्यार्थी मित्रांनो, एका कागदावर एका ठिकाणी सही करणं गरजेचं आहे, एका ठिकाणी डावा अंगठा घेणं गरजेचं आहे आणि या ठिकाणी आपला फोटो स्टिक करा आणि जेणेकरून स्कॅन करून घेतल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित क्रॉप्स जे आहे ते करता येऊ शकतं, जेणेकरून अर्ज भरणं सहज सोपं त्या ठिकाणी होऊ शकतं. आता या ठिकाणी डाव्या हाताच्या अंगठ्याची निशाणी असं म्हटलेलं आहे, त्यामुळे चुकून तुम्ही उजवा करू नका. या ठिकाणी नियम हे महत्त्वाचे फॉलो करणं आवश्यक आहे. डॉक्युमेंटच्या हाताच्या अंगठ्याची निशाणी वापर, आकारमान जे आहे ते या DPIमध्ये असणं आवश्यक आहे. फाईल साईज जी आहे ती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. या सगळ्या तांत्रिक बाजू आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे काळजीपूर्वक विचार करा आणि ज्यांनी फॉर्म भरण्याचा अनुभव असेल अशाच ठिकाणी फॉर्म भरणं आवश्यक आहे. स्वहस्ताक्षरित प्रतिज्ञापत्र जे आहे ते सुद्धा लिहून अपलोड करणं गरजेचं आहे, कारण ते अपलोड करायचं आहे हा महत्त्वाचा भाग, कारण ते एक प्रतिज्ञापत्र या ठिकाणी राहणार आहे. प्रतिज्ञापत्राचा नमुना जो आहे तो सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे आणि तो तुम्हाला हस्ताक्षरामध्ये लिहायचा आहे, हे लक्षात घ्या, स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये लिहायचा आहे आणि लिहून तो अपलोड करायचा आहे. परीक्षेचे शुल्क जे आहे तो महत्त्वाचा भाग आहे. खुले जर असेल ओपनमध्ये तर 950 या ठिकाणी आहे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल, अनाथ, दिव्यांग विद्यार्थी असेल तर 850 या ठिकाणी रुपये दिलेले आहे. आणि परीक्षा शुल्क ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल हे सगळ्या बाबी ज्या आहेत त्या राहणार आहेत. हा मुद्दा या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. जिल्हा परीक्षा केंद्र जे आहे ते त्या ठिकाणी निवडावं लागणार आहे. अर्ज सादर करताना कमीत कमी 3 जिल्हे परीक्षा केंद्राची निवड करणं गरजेचं आहे, कारण त्यानुसारच संख्येनुसार आपल्याला जी काही जागा जी आहे किंवा जिल्हा जो आहे तो या ठिकाणी महत्त्वाचा आहे. कमीत कमी 3 जिल्ह्यांची परीक्षा केंद्र अनिवार्य आहे. जिल्हा परीक्षा केंद्र बदलासंदर्भात विनंती कोणत्याही परिस्थितीत मान्य केली जाणार नाही, हा एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात घेणं अपेक्षित आहे. जिल्हा परीक्षा केंद्र कार्यान्वित होऊ शकले नाही अथवा एखाद्या जिल्हा परीक्षा केंद्रावर उमेदवारांना प्रवेश देण्याची क्षमता ओलांडली, याचा अर्थ नसली तर ते परीक्षा केंद्र निवडलेल्या उमेदवाराची बैठक व्यवस्था दुसऱ्या जिल्ह्यामध्ये परीक्षा केंद्रावर करण्यात येईल. हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी लक्षात घेणं अपेक्षित आहे. प्रवेश अर्जाच्या संदर्भात माहिती दिलेली आहे की प्रवेशासाठी प्रविष्ट होणाऱ्या उमेदवारांनी प्रवेशपत्र ही वेबसाईट या ठिकाणी दिलेली आहे. संकेतस्थळावर विशिष्ट लिंकद्वारे उपलब्ध करून देण्यात येतील. त्याची प्रत परीक्षेपूर्वी डाउनलोड करून घेणे व परीक्षेच्या वेळी उमेदवारांनी सादर केलेले आवश्यक आहे, कारण ज्यावेळेस तुम्ही एक्झाम देताल त्यावेळेस ती दाखवणं आवश्यक आहे. त्याशिवाय परीक्षेत प्रवेश दिला जाणार नाही, हा सुद्धा मुद्दा जो आहे तो लक्षात घेणं अपेक्षित आहे. एखादी सूचना जर लक्षात आलेली नसेल विद्यार्थी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही ती व्यवस्थित पॉज करून वाचू शकता. परीक्षेस प्रवेश जे आहे ते प्रवेशाच्या संदर्भात ही सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. त्याचे परीक्षेचे सर्व नियम जे आहे ते या ठिकाणी लागू आहे आणि ही सर्व जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सन्माननीय संजय कुमार राठोड, उपायुक्त तथा सदस्य सचिव, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 समितीचे हे या ठिकाणी आहे.
ठिकाण पुणे आहे आणि दिनांक 31/1/2023 या ठिकाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी पवित्र पोर्टलद्वारे किंवा जॉबची वाट पाहत आहे अशांसाठी नक्कीच एक नवीन पर्वणी आहे आणि तुमच्या सतत करणाऱ्या अभ्यासाची खरं तर ही एक पावती आहे. त्यामुळे आपला अभ्यास जो आहे तो कंटिन्यू ठेवा आणि निश्चिंत होऊन सराव करा, जेणेकरून केवळ काही दिवस आता बाकी आहे, त्यामुळं येणारा यश जे आहे ते तुमच्या पदरात नक्कीच पडणार, तुम्ही यशाचे मानकरी व्हाल, हीच सदिच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि चॅनलला तुम्ही भेट दिली, सर्व व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा एक विनंती आहे विद्यार्थी मित्रांनो की जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनही माझं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया करून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना ही माहिती पाठवा. चला तर पुन्हा एकदा नवीन अपडेट्स मी तुमच्यासमोर येणार आहे. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.